साथ दिली. आज आपल्या तालुक्याची प्रगती होत असताना, भरभराट होत असताना यात खासदार या नात्यानं आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी जो पाया रचून दिला त्यावरच आपण एक विकासाचं सुंदर मंदिर बांधू शकलो. मी आवर्जून आठवले साहेब, मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की जुळलं तर पुन्हा येणाऱ्या खासदारकीला पुन्हा एकदा या मतदारसंघातून तुम्ही उभा राहावं. पुन्हा एकदा विक्रम प्रस्तावित करून आम्ही तुम्हाला निश्चितपणाने निवडून देऊ. या प्रसंगाला जास्त बोलत नाही, एवढंच सांगतो की अचकदानी असो, खवासपुकार, लोटेवाडी या सगळ्या परिसरावर आठवले साहेबांनी सदैव प्रेम केलेलं आहे. तुम्हीच आठवले साहेबांच्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे. हा आपल्या ऋणानुबंधनाचा धागा यापुढे आपण असाच चालत ठेवू. आपण आलात या सामाजिक न्याय विभागातून मी दिलेल्या निधीच्या या बुद्धविहारचं उद्घाटन केलं, त्याबद्दल माझ्या वतीनं आमदार आदरणीय बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार आदरणीय दीपक आबा तिघांच्याही वतीनं आपलं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबासाहेब देशमुख साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं या ठिकाणी मनोगत.
विश्वशांतीदूत तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज अचकदानी या गावामध्ये बौद्ध विहार आणि इतर विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित देशाचे नेते, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक आणि या राज्यामध्ये आणि देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तळागाळापर्यंत वाडी वस्तीवरती पोहोचवणारे सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, सन्माननीय राजाभाऊ सरवदे साहेब, सन्माननीय या तालुक्याचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, सन्माननीय माजी आमदार आमचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक आबा साळुंके पाटील, श्रीकांत दादा खंडू तात्या, या गावच्या सरपंच रेश्माताई, अमोल आणि दत्ताने, सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, स्वर्गीय आबासाहेबांचं आणि आठवले साहेबांचं एक वेगळं नातं होतं. पंढरपूर मतदारसंघामध्ये आठवले साहेब ज्या ज्या वेळी उभा राहिले त्या त्यावेळी या तालुक्याने आणि या तालुक्यातल्या सर्वच नेते मंडळींनी आठवले साहेबांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी हातभार लावलेला आहे. आज स्वर्गीय आबासाहेब जरी नसतील, या गावावरती स्वर्गीय आबासाहेबांचं विशेष प्रेम होतं आणि मागच्या कार्यकाळामध्ये बापूंनी निधी दिला असेल, आता जनतेने मला निवडून दिलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगेल की आपल्या गावाच्या विकासासाठी जे जे काही लागेल ते ते भविष्य काळामध्ये तुम्हाला दिलं गेलं जाईल, हा एवढाच शब्द देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि देशाचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो, रामदासजी आठवले साहेब आगे बढ़ो.
महामानव तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र भावे अभिवादन करून माझ्या मुखामध्ये नेहमीच असते जय भीमची वाणी, माझ्या मुखामध्ये नेहमीच असते जय भीमची वाणी, म्हणून मी आलेलो आहे अचकदानी. मी रोज ऐकत असतो माझ्या भीमाची गाणी, मी रोज ऐकत असतो माझ्या भीमाची गाणी, मग काय येणार नाही मी तुमच्या अचकदानी. तर आजचा हा सोहळा अत्यंत महत्वाचा असा सोहळा आहे. लोकशाही कशी असावी ते पाहिजे असेल तर अचकदानीमध्ये या. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिघे नेते एकमेकाच्या विरोधामध्ये उभे होते.
आणि शहाजी बापू या निवडणुकीमध्ये जरी हरले असले तरी त्याच्या अगोदर शहाजी बापू इथले आमदार होते. दीपक आबा हे सुद्धा MLC होते आणि गणपतराव देशमुखांची मला प्रचंड साथ होती. गणपतराव देशमुखांसारखा एक डाव्या विचारसरणीचा शेतकरी कामगार पक्षाचा नेता, मी पंढरपूरमध्ये 99 मध्ये उभा होतो आणि त्यावेळेला मला जवळजवळ 2,60,000 पेक्षा जास्त मताधिक्य मिळालं होतं. देशामध्ये जे मताधिक्य मिळालं होतं त्याच्यामध्ये 5वा नंबर माझा होता. त्यावेळेला दीपक आबा हे सुद्धा या सांगोला तालुक्यामध्ये प्रचाराचे प्रमुख होते आणि तिघे जर विधानसभेमध्ये जरी एकमेकांविरुद्ध लढले असले तरी डेव्हलपमेंटच्या कामासाठी, विकासाच्या कामासाठी निवडणूक संपली की आपले मतभेद बाजूला ठेवून नेत्यांनी एकत्र येण्याची ही जी काही भावना आहे, ही भावना अत्यंत फार लोकशाहीला मजबूत करणारी आहे. नाहीतर एकदा हरलेला आमदार या नवीन आमदाराकडे बघतच नाही. या ठिकाणी बाबासाहेब देशमुख हे इथले आमदार झालेले आहेत. गणपतराव देशमुख किती 9 वेळेला होते, किती 10 11 वेळेला गणपतराव देशमुख 11 वेळेला या सांगोला तालुक्याचं नेतृत्व करत होते. टेंभूच्या पाण्यासाठी सातत्याने त्यांचा प्रयत्न होता. शहाजी बापूंनी प्रयत्न केलेले आहेत, दीपक आबांनी प्रयत्न केलेले आहे. आणि आता मी येताना तुमचा सांगोला तालुका पाहिला, हिरवागार मला सांगोला तालुका पाहायला मिळाला. आणि असाच राहिला सांगोला तालुका हिरवागार, असाच सांगोला तालुका राहिला हिरवागार, तो तुमची कुणीच करणार नाही हार. आपण सर्वजण अत्यंत बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व फार प्रचंड मोठं होतं. काल मी 4-5 दिवस मी लंडनमध्ये होतो. लोकमतनी लंडनमध्ये ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये मला त्या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला.
बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये कॅन्सरपासून काम करणारा मी कार्यकर्ता. गावागावाशी माझा संवाद होता आणि आज आहे. आज आपल्या सगळ्यांच्या कृपेमुळं देशामध्ये एक राज्य असं नाही की त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी नाही. 28 जे राज्य आहे त्या राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष आहे. नागालँडमध्ये आपल्या पक्षाचे दोन आमदार आहेत, तिथं आपला पक्ष रिकग्नाइज आहे. मणिपूरमध्ये आपल्या पक्षाच्या उमेदवाराला 1.5 लाख मतं लोकसभेला मिळाली, तिथं आमचा पक्ष रिकग्नाइज झालेला आहे. आणि गन्ना किसान हे सिम्बॉल आम्हाला मिळालेलं आहे. तर बाबासाहेबांचा पक्ष वाढवण्याची संधी मला मिळाली. जर कदाचित मी लोकसभेला पंढरपूरमध्ये आलो नसतो, 2 वेळा निवडून आलो नसतो, तर कदाचित मला हा एवढा पल्ला गाठता आला नसता. आज मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मंत्री आहे, राज्यमंत्री आहे. माझ्या पक्षाचा एक सुद्धा लोकसभेमध्ये मेंबर नाही, तरी सुद्धा नरेंद्र मोदी यांनी मला तिसऱ्यांदा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे. कारण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, मंत्रिपदाचा विषय नाही. आणि मी तर जयभीमचा नारा बुलंद करणारा मी माणूस आहे. मी कुठल्याही पक्षासोबत गेलो तरी मी माझा पक्ष कुठे विलीन करत नाही. माझा निळा झेंडा मान्य असेल तर येतो, नाही तर चाललो. आणि चाललो म्हटलं की सगळे लोक म्हणतात आम्हाला निळा झेंडा हवाच आहे. निळा झेंडा सोबत असल्याशिवाय आम्हाला सत्ता मिळत नाही. निळा झेंडा सोबत असल्याशिवाय आम्हाला सत्तेमध्ये येता येत नाही. आमचा गोरगरीब समाज आहे, छोटा समाज आहे आमचा. पण कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं ही जबाबदारी आमच्यावर आहे. पण शहाजी बापूंना पाडण्याची आमची तयारी नव्हती. ठीक आहे, म्हणजे तरी आता आमची हवा विधानसभेमध्ये होती. मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला विधानसभेत यश मिळालं, लोकसभेत आम्हाला तेवढे मिळालं नव्हतं. आणि म्हणून आज इथे अचकदानी इथे आलेलो आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास योजनेअंतर्गत या गावामध्ये समाज मंदिर आणि विविध कामांचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. राजाभाऊ सरवदे हे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. सोलापूर जिल्ह्याला महाराष्ट्राचं अध्यक्षपद मिळालेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून राजाभाऊ आपल्या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत.
त्यांना महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं होतं, राज्यमंत्रीपदाचा दर्जा त्यांना होता. सुनील सरोवर आमचे राज्याचे नेते आहेत, श्रीकांत देशमुख भाजपचे नेते आहेत, माजी अध्यक्ष आहेत, सोमनाथ भोसले आमच्या जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, खंडू सातपुते हा आमचा गेल्या अनेक वर्षांपासून अध्यक्ष आहे आणि तो अत्यंत मनमिळावू आहे, अत्यंत साधा माणूस आहे. कारण जो करतो नेहमी तो करत असतो चांगला वागा, जो माणूस नेहमीच करत असतो चांगला वागा, म्हणूनच आमचा खंडू आहे माणूस साधा. पण लागू नका कोणी त्याच्या नादाला. तर सांगायचं उद्देश एवढाच आहे की आपण सगळेजण आलेले आहेत, बराच उशीर झालेला आहे, अजून एका ठिकाणी जायचं आहे, कुर्डवाडीमध्ये एक सभा आहे, उद्या मला दुबईला जायचं आहे, दुबईमध्ये एका अवॉर्ड फंक्शनसाठी मला बोलवलेलं आहे. त्यामुळं देशातून तर मला निमंत्रण येताच येतात, पण अमेरिकेमधून मला 2 वेळा निमंत्रण आले, आता तिसऱ्यांदा मला निमंत्रण आलेलं आहे. अमेरिकेमधले जे इंडियन लोक आहेत, भारतीय लोक आहेत, सगळे लोक मला ओळखत असतात. संसदेमधली माझी जी भाषणं असतात ती भाषणं ऐकून ते मला सांगतात आम्ही तुमचे फॅन आहोत. आणि ठीक आहे, तर सांगा, तर मला अनेक ठिकाणी लोक बोलवत आहेत. देशामध्ये आपला पक्ष वाढलेला आहे, पूर्वीसारखं महाराष्ट्रामध्ये तेवढा मला ते देता येत नाही, जेवढा वेळ देणं शक्य आहे तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि एक तर तुम्ही मला या ठिकाणी 2 वेळेला मला लोकसभेमध्ये पाठवते, तुम्ही पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून तुम्ही मला 2 वेळेला लोकसभेत पाठवले, पण शिर्डीमध्ये जाऊन हरले रामदास आठवले. तर शिर्डीमध्ये मी जाणं नको होतं, पण मी स्वतःच मी गेलो तिकडे, त्यामुळे ठीक आहे. तर हरणं जिंकणं जरी असलंही तर मी दुसऱ्यांदा मी राज्यसभेत आहे. 3 वेळेला मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये लोकसभेत होतो, काँग्रेस राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये, आणि आता भाजप शिवसेनेच्या किंवा NDAच्या अलायन्समध्ये दुसऱ्यांदा मी खासदार आहे. पुढच्या वर्षी मी पुन्हा राज्यसभेवर जाईन आणि मला जवळजवळ 18 वर्ष राज्यसभेची मला मिळतील. त्यामुळं नरेंद्र मोदी यांचा माझ्यावर फार मोठा विश्वास आहे, माझाही त्यांच्यावर विश्वास आहे. बाबासाहेबांच्या स्मारकाची अनेक कामं त्यांनी पूर्ण केलेली आहे. मुंबईमध्ये जवळजवळ बाबासाहेबांचं स्मारक 12.5 एकरामध्ये 3,600 कोटी रुपये किंमत असणारी जमीन नरेंद्र मोदी साहेबांनी ताबडतोब दिली महाराष्ट्र सरकारला, आणि त्या ठिकाणी 1300 ते 1400 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक उभं राहत आहे. बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे हा पुतळा जवळजवळ 350 फुटाचा पुतळा आणि फाउंडेशन 100 फुटाचं असा 450 फुटाचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि हा पुतळा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा जो गुजरातमध्ये आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा जो गुजरातमध्ये आहे, तर त्या पुतळ्यानंतर देशामध्ये सर्वात उंच पुतळा कुठला असेल तर तो बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा राहणार आहे. आणि अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, त्या स्टॅच्यूपेक्षा जास्त उंच असणारा पुतळा आहे. त्यामुळं या स्मारकाचं काम लवकर 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण होणार आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा होईल आणि नक्की आपल्याला त्या ठिकाणी आम्ही निमंत्रण देऊ. आज इथं आपण सगळेजण आलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
हॅलो.